नमस्कार. आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी. जगाच्या आणि भारताच्या पटलावर घडलेल्या वैशिष्ट्यपूर्ण घडामोडींचा आढावा घेऊया आजच्या भागात. मी रुपाली गोवंडे आणि तुम्ही पाहताय ritam marathi दिनविशेष. एकोणतीस फेब्रुवारी अठराशे शहाण्णव रोजी स्वातंत्र्य सैनिक आणि देशाचे चौथे पंतप्रधान मोरारजी देसाई यांचा जन्म गुजरातमधल्या भादेली इथं झाला. स्वातंत्र्यानंतर मोरारजी देसाई हे पहिले असे पंतप्रधान होते जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व्यतिरिक्त इतर पक्षाचे होते. एकोणीसशे तीस मध्ये देसाई यांनी आपली सरकारी नोकरी सोडली आणि स्वातंत्र्य लढ्यात भाग घेण्याचं ठरवलं. नंतर ते अखिल भारतीय काँग्रेस समितीचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे सदोतीस पर्यंत त्यांच्याकडे गुजरात प्रदेश काँग्रेस कमिटीचंही सचिवपद सोपवण्यात आलं. एकोणीसशे सदोतीस मध्ये जेव्हा काँग्रेसचं पहिलं सरकार आलं तेव्हा देसाई महसूल, कृषी, वन आणि सहकार मंत्री झाले. एकोणीसशे बावन्न मध्ये ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून निवडून आले. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळात मोरारजी देसाई यांनी उपपंतप्रधान आणि अर्थमंत्री म्हणून कार्यभार स्वीकारला. मात्र जुलै एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये गांधी यांनी मोरारजी देसाई यांच्याकडून त्यांचं अर्थ खातं काढून घेतलं होतं. पुढे मार्च एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये सहाव्या लोकसभेसाठी झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत जनता दलाला मिळालेल्या अभूतपूर्व यशात त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. चोवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी भारताचे पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतली. मोरारजी देसाई हे एकमेव असे व्यक्ती आहेत ज्यांना भारतरत्न आणि पाकिस्तानचा सर्वोच्च सन्मान निशाने पाकिस्तान देऊन सन्मानित करण्यात आलंय. दरवर्षी फेब्रुवारीचा शेवटचा दिवस दुर्मिळ रोग दिन अर्थात रेअर डिसीज डे म्हणून साजरा केला जातो. दोन हजार चोवीस हे लीप वर्ष असून आज एकोणतीस फेब्रुवारी ही दुर्मिळ तारीख असल्याने या दिवशी हा दुर्मिळ रोग दिन साजरा केला जातोय. दुर्मिळ आजारांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि हे दुर्मिळ आजार असणाऱ्या व्यक्तींसाठी उपचारांची उपलब्धता सुधारण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात येतो. दोन हजार आठ मध्ये युरोपियन ऑर्गनायझेशन फॉर रेअर डिसीजनं नॅशनल अलायन्स काउन्सिलसह एकोणतीस फेब्रुवारी हा दुर्मिळ रोग दिवस म्हणून घोषित केला होता. नॅशनल ऑर्गनायझेशन फॉर रेअर डिसीजच्या अधिकृत वेबसाईटनुसार दहापैकी एक अमेरिकन व्यक्ती हे दुर्मिळ आजारांनी ग्रस्त आहेत, तर जगभरात तीनशे पन्नास दशलक्षहून अधिक लोक दुर्मिळ आजारांनी ग्रस्त आहेत. हे वर्ष लीप वर्ष आहे. चार वर्षातून फेब्रुवारी महिन्यात आलेल्या अधिकच्या दिवसाला लीप दिवस म्हणतात आणि तो लीप दिवस म्हणजे एकोणतीस फेब्रुवारी. वास्तविक लीप वर्ष दर चार वर्षांनी येतं. वर्षात तीनशे पासष्ट दिवस असले तरी चार वर्षातून येणाऱ्या या लीप वर्षात तीनशे सहासष्ट दिवस येतात आणि म्हणूनच याला लीप वर्ष म्हणलं जातं. वर्षातला हा अतिरिक्त दिवस फेब्रुवारी महिन्यात जोडला जातो. यामागे एक खगोलीय घटनाही आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की पृथ्वी आपल्या अक्षावर सूर्याभोवती फिरते आणि पृथ्वीला सूर्याची एक परिक्रमा करण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तासांचा कालावधी लागतो आणि प्रत्येक वर्षात वरील हा सहा तासांचा वेळ गृहीत धरला जात नाही. त्यामुळे प्रत्येक चार वर्षांमागे एक दिवस जास्तीचा धरला जातो आणि ते लीप वर्ष तीनशे सहासष्ट दिवसांचं बनतं.
तर हे होते आजचे अर्थात एकोणतीस फेब्रुवारीचे दिनविशेष. तुम्हाला आमचा हा दिनविशेष भाग कसा वाटतोय हे आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या ऋतम मराठीच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.